राजाला तात्काळ मदत करा, अन्यथा येणार जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, ग्राम केंद्र व राज्य शासनाला येणारी लोकसभा आणि विधानसभा तुमच्यासाठी संकटमय जाईल, असा अभिलाल दादा देवरे आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाकडनं जाहीर आव्हान. कारण विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माझ्या महाराष्ट्रातील लाडकी बहीण आणि लाडक्या भावांना आणि माझ्या शेतकरी बळीराजाला, मजुरांना तुम्ही दिलेला शब्द पूर्ण करा. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही दहा लाख तरुणांना रोजगार उपलब्ध करून देतो. एक लाख चौतीस हजार तरुणांना, माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भावांना तुम्ही अकरा महिने प्रशिक्षण दिलं आणि त्याच आस्थापनावर परमानंट नोकरी देण्याचा शब्द दिला. तुम्ही शेतकऱ्यांचा उतारा कोरा करणार, शेतकऱ्यांचं कर्जमाफी करणार असा शब्द दिला. माझ्या मजूर बांधवांना सुद्धा रोजगाराची हमी मिळा मिळाली पाहिजे. आणि आज अतिवृष्टीमुळे माझ्या शेतकरी बांधवांना मदत दिली पाहिजे. माझ्या मजूर बांधवांना तुम्ही त्यांना खाण्यासाठी अन्न धान्य द्या, त्यांना रोजगार हमीची गॅरंटी द्या, त्यांच्या मुलांना नोकरी द्या आणि शेतकरी बांधवांना पुढील चालना द्या. अन्यथा येणारा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस या महाराष्ट्राची जनता या देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना माफ करणार नाही. अभिलाल दादा देवरे यांनी सोळा दिवस अन्न त्याग उपोषण केलं, तीन दिवस धरणे आंदोलन, एकोणावीस दिवस बलिदान दिलं सर्व धर्म समभाव तरुणांना रोजगार मिळण्यासाठी. माझ्या धनगर बांधवांना सुद्धा तुम्ही दोन हजार चौदा साली शब्द दिला, प-, पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुम्हाला एस टी प्रमाणपत्र देऊ. अरे माझ्या एखाद्या धनगर बांधवांनी जर पीएच डी केली असती तर तो मोठा अधिकारी झाला असता. एकनाथ शिंदेचं शिक्षण कुठेतरी कमी पडत आहे, देवेंद्र फडणवीसांचं शिक्षण कमी पडत आहे आणि नरेंद्र मोदींचं शिक्षण सुद्धा कमी पडत आहे. कारण नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस भाजप शिवसेना युती असताना आम्हाला शब्द दिला, प्रशिक्षणार्थ्यांना कायम रोजगार देण्याचा शब्द दिला. अरे गरिबाचा मुलगा म्हणून एकनाथ शिंदेच्या मागे आम्ही कटिबद्ध उभे राहिलो आणि शंभर टक्का त्यांच्या भविष्यासाठी आम्ही उभे होतो. आज तोच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांना लाज वाटत नाही की अभिलाल देवरे एकोणावीस दिवस बलिदान देऊन सुद्धा भेट देऊ शकत नाही, त्याचा जाहीर निषेध करतो. येणारा जिल्हा परिषद, पंचायत समिती एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार साठी हालाकीचे जाईल, संकट मोत संकटमय जाईल. तुम्हाला आजच इशारा देतो, माझ्या तरुण बांधवांना नोकरी द्या, शेतमजुरांना रोजगाराच्या हमी द्या आणि शेतकरी बांधवांचा उतारा कोरा करा आणि त्यांच्या पुढील भविष्यासाठी चालना द्या. एवढंच बोलतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय संविधान, भारत माता की जय.